नमस्कार मंडळी, मी सूत्रसंचालक होणार भाग दोनमध्ये मी प्रवीण आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष असं स्वागत करतो. आजचा विषय हा जाणीवपूर्वक घेतलेला आहे. उद्या एक जून प्रत्येक घरोघरी हा वाढदिवस असेल. वाढदिवस म्हटल्यानंतर शुभेच्छा त्याच, सुखसमृद्धी, आनंद, आरोग्य, इच्छा, आकांक्षा असं काही बरंच. मात्र शुभेच्छा देण्याच्या प्रत्येकांच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या असू शकतात. राजकीय वर्तुळामध्ये जेव्हा शुभेच्छा दिल्या जातात अथवा शुभेच्छा देण्याकरता आपण एखाद्या व्यक्तीला आमंत्रित करतो, अनेक स्तरातील लोक येतात, राजकीय, सामाजिक, आणि त्यांच्या आवाजामध्ये असणारा तो चढ उतार काही वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. आज आपल्या सगळ्यांचे लाडके लोकप्रिय नेते अ ब क अशा पद्धतीचे काहींचे स्वर असतात. तर आपल्या भागचे मातब्बर ज्यांनी आपल्या कुटुंबाचा न विचार करता हा सबंध समाजच आपलं कुटुंब आहे अशा पद्धतीचं बरंच वेगवेगळ्या स्तरातील लोकांचं बोलण्याच्या पद्धती असतात. मात्र यामध्ये निवेदकांनी स्वतःला त्यांच्या पद्धतीने बनवून घ्यायचं नाही आहे. निवेदकाचा स्वर हा तशाच पद्धतीचा असला पाहिजे. आज अ ब क भाऊंसाठी आपण या ठिकाणी आलात, आपण आपला बहुमोल वेळ दिलात. खरं तर आपल्यासारखे शुभचिंतक भाऊंच्या आयुष्यामध्ये लाभले, त्यामुळे आज भाऊ या स्तराला आहेत, तरी आपलं मनपूर्वक धन्यवाद. नाहीतर बऱ्याच वेळा अँकरसुद्धा त्या लेवलला कधी कधी जातो. खरं तर भाऊंमुळेच हे अशा पद्धतीचं थोडंसं होता कामा नये आणि ह्या गोष्टीची काळजी एका अँकरने घेतली पाहिजे, एका सूत्रसंचालकाने, निवेदकाने ती घेतली पाहिजे. हेच या निमित्ताने मला सांगायचं आहे. सूत्रसंचालन करत असताना सूत्रसंचालकाचा जो सुरुवातीचा जी त्याने ग्रीप घेतलेली आहे तीच नेहमी त्याची राहिली पाहिजे.